माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेत म्हणजेच एन पी एसमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल तेव्हा त्याच्या शेवटच्या पगाराचा पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दर महिन्याला मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात ही घोषणा केली. पेन्शनमध्ये महागाई भत्त्याचाही समावेश करण्यात आला आहे. राज्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी आणि त्यानंतर नियुक्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होते. या कर्मचाऱ्यांनाही सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होईल. कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून मिळेल. त्यावर महागाई भत्ताही वाढही मिळेल. तसंच पेन्शनच्या साठ टक्के इतकं कुटुंब निवृत्तीचे आणि त्यावरील महागाई भत्ताही मिळणार आहे.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे.